भाजपचे प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर यांनी निलंगा येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करण्याचं काम केलं आहे. यावेळी वेगवेगळ्या बूथवर जाऊन त्यांनी पाहणी सुद्धा केली आहे. निलंगा तालुक्यामध्ये व निलंगा मतदारसंघातील अनेक बूथवर सुरळीत मतदान होत असल्याचं दिसून येत आहे. उन्हाची तीव्रता पाहता मतदारांनी सकाळी आणि संध्याकाळी जास्तीत जास्त मतदान करून मतदानाचा टक्केवारीचा आकडा वाढवावा, असे आवाहन सुद्धा निलंगेकर यांनी केले आहे.
सर्वांना नमस्कार. आज मी माझा मतदानाचा अधिकार बजावला आहे. सर्व लातूरकरांना विनंती आहे, लातूर पॅटर्न म्हणून नावलौकिक पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरात आहे. आज ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण एक आगळा वेगळा लातूर पॅटर्न करूयात आणि सर्व लातूरकरांनी मोठ्या संख्येने मतदानाचा अधिकार सर्वांनी त्याचा हक बजावूयात. आज हे लोकशाहीच्या उत्सवामध्ये अभिनव भारतचे शिल्पकार माननीय नरेंद्र मोदीजींची त्या विकासगाथेमध्ये आपण सर्वजण मिळून सहभागी होऊयात. धन्यवाद.